नमस्कार, mai marathीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, मराठा संघर्ष योद्धा manoj jarange Patil यांना आणि त्यांच्या आंदोलनाला बदनाम करण्याची एकही संधी विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्र सरकारनं सोडलेली नाही, हे आपण वारंवार पाहतोय. आणि जे बदनाम करणारे आहेत ते योगायोगानं कुणाच्या जवळचे आहेत ते बघा. सुरुवातीला एक जण म्हणाला की manoj jarange संपला, आता कोण आहे त्याच्या मागे, 2% सुद्धा समाज राहिला नाही. तुम्ही पाहिलात मुंबईच्या मोर्चाची तयारी करण्यासाठी जिथं जिथं लहान लहान खेड्यामध्ये ते गेले तिथं त्या गावच्या लोकसंख्येपेक्षा 50 पट लोक जमत होते. कुठं बातमी नाही, कुठं चर्चा नाही, प्रसिद्धी नाही, काय नाही, फक्त माउथ पब्लिसिटी, जरांगे पाटील येणार आहेत एवढंच कळायचं आणि लोकांचा हुजूम त्या ठिकाणी उपस्थित राहायचा. आता दुसरी बदनामी अशी केली की जरांगे पाटलांचं आंदोलन मुद्दाम गणपतीच्या गणेशोत्सवाच्या काळामध्ये लोकांना त्रास व्हावं म्हणून केलं जाते. आता बघा, मला वाटतं आंदोलनाची तारीख 6 महिन्यांपूर्वी ठरली होती आणि त्यावेळेस माहिती नव्हतं की गणेशोत्सव कधी आहे. हीच तारीख ठरण्याचं कारण असं होतं की आंदोलनाला 2 वर्षे पूर्ण होत आहेत. आंतरवाली सराटीमध्ये जे मराठा समाज बांधवावर, लहान लेकरावर, म्हाताऱ्या कोताऱ्यांवरती लाठी हल्ला झाला, प्राणघातक हल्ले झाले, त्या आंदोलनाला 2 वर्षे 29 तारखेला पूर्ण होतात. मग सरकारला त्याची आठवण राहावी म्हणून ही तारीख निवडली होती. तिथंही या लोकांचा खोटारडेपणा उघडा पडला. तिसरी गोष्ट, जे बाहेर पडून बोलत आहेत, जे काल बदनाम झाले आपल्याच नेत्याविषयी, फलाण्या जातीचं नेतृत्व इकडे गेलं, त्यांचं तिकडे गेलं असं म्हणत राहिले, त्यांचा खोटारडेपणा उघडा पडला. ते कुणाचे आहेत, कुणाच्या वंजळीने पाणी पितात, कुणाची सुपारी घेऊन काम करतात, हेही लोकांना माहित आहे. चौथा उघडपणा की मी किती मराठ्यांचा द्वेष करतो हे दाखवण्यासाठी नेमकं याच काळामध्ये गोव्याला एक अधिवेशन ठेवायचं ओबीसींचं आणि तिथं स्वतः जायचं, इकडले काही नेते घेऊन जायचं, तिथं भावनिक व्हायचं, डोळ्याला पाणी आल्यागत वागायचं की मी ओबीसींना साथ देत असल्यामुळं मला किती त्रास होतो असं भावनिक म्हणायचं आणि त्याच ओबीसींच्या नेत्यांच्या महामंडळाला एकही रुपया द्यायचा नाही. ही दुटप्पी भूमिका ही लोकांच्या लक्षात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल बातम्या फिरल्या सगळ्या प्रसार माध्यमावर की मराठा आंदोलनाच्या पूर्वी मोठा निर्णय, क्रांतिकारी निर्णय. सगळेजण बघत होते काय निर्णय झाला सरकारचा, तर उपसमिती गठन केलेली आहे. कशासाठी? तर कुणाला सर्टिफिकेट मिळालेत का नाही, प्रमाणपत्र मिळालेत की नाही हे पाहण्यासाठी. ही नवीन आहे का? अजिबात नाही, जुनीच उपसमिती आहे जिनं काहीच काम केलं नाही. फक्त अगोदर अध्यक्ष चंद्रकांत पाटील होते, आता त्या ठिकाणी विखे पाटील केले. खालचे काही खांदे बैलाचे खांदे बदलल्यासारखे बदलले आणि त्याला असं दाखवलं की काहीतरी मोठं क्रांतिकारी निर्णय. म्हणजे किती मूर्ख बनवावं आणि काय काय करावं हे या सरकारकडून शिकावं मित्र. आणि जरांगे पाटलांनी सांगितले की आम्ही 4 महिन्यापासून सरकारला संपर्क करत आहोत की असं करू नका, तुमचे जे नियम आहेत, तुमचे जे अटी आहेत किंवा प्रूफ सापडले पाहिजे. 58 लाख नोंदी सापडलेल्या आहेत, 58 लाख. आता आणखी कोणता प्रूफ पाहिजे? तरी अजून Hyderabad gazette, Mumbai gazette, Satara gazette तर बाहेर यायचं राहिलेलंच आहे, पण 58 लाख नोंदी सापडलेल्या हा पुरावा होऊ शकत नाही का? म्हणून तुम्ही तुटेपर्यंत आणू नका. पण सरकारलाच मुद्दाम मराठ्यांना मुंबईमध्ये येऊ द्यायचंय. त्याच्यानंतर मुख्यमंत्री म्हणाले की ते पोलीस बघून घेतील, म्हणजे एक प्रकारची धमकी, मी किती महत्व देतो या तुमच्या मोर्चाला, ही दर्पोक्ती त्यांच्या बोलण्यातून दिसत होती. तर 58 लाख नोंदी सापडल्या हे पुरेसं नाही का, असं जरांगे पाटील म्हणाले स्वतः. आणि सरकारचा कदाचित असा हेतू असावा की मराठ्यांना कोट्यवधीच्या संख्येनं मुंबईत घुसू द्यायचं, आपले काही लोक सोडायचे, मग ते लोक फडणवीसांच्या विरोधात घोषणा देतील, जरांगे पाटलांचा जय जयकार करतील आणि नासधूस करतील आणि या आंदोलनाला बदनाम करण्याचं षडयंत्र सरकारचं आहे की काय, अशी भीती स्वतः जरांगे पाटलांनी विविध माध्यमांशी बोलताना आज व्यक्त केली आहे. हवं तर तुम्ही ते व्हिडिओ पहा. म्हणजे किती मोठं षडयंत्र करू शकतात हे लोक, अशी भीती वाटते. कारण मराठ्यांच्या आंदोलनाला बदनाम करण्याचे प्रयत्न मागच्या 5-7 वर्षांपासून सुरू आहेत मित्र. क्रांती मोर्चे झाले, मूक मोर्चे झाले, एकाही मराठ्यांना एका कोणाला दुकान बंद करावं लागलं नाही, कोणाला अपशब्द बोलला नाही. रस्त्यावर पडलेला 40-40 लाख लोक समाज बांधव रस्त्यावर उतरायचे, पण अतिशय शांततेत नावच मूक मोर्चा, नावच क्रांती मोर्चा. इवन रस्त्यावर पडलेला काही कचरा असेल तर तो देखील उचलून परत जायचे. याची दखल संपूर्ण जगाने घेतली की इतक्या मोठ्या संख्येनं लोक इतकं शांततेत राहू शकतात आणि कुणाच्या असं केसाला धक्का नाही, कुणाच्या दुकानाचं कुणाच्या शटरला वाजलं नाही किंवा काहीच नाही. म्हणून तेव्हापासून हे लोक परेशान आहेत की यांचं आंदोलन आता कसं बदनाम करायचं, म्हणून स्वतःचीच लोक मध्ये पाठवायचे काही हेर.
आणि त्यांच्याकडून जरांगे पाटलांचा जय जयकार करायचा, सरकारचा निषेध करायचा, विरोधात घोषणा द्यायची आणि नुकसान करायचं. जरांगे पाटलांनी स्पष्टपणे सांगितलंय, असं जर कोणी करताना दिसलं तर समाज बांधवांनीच त्यांना चोपून काढलं पाहिजे, पोलिसांनी त्यांना चोपून काढलं पाहिजे. कारण जो मराठा आहे, ज्याला आपल्या लेकरबाळांच्या भवितव्याची खरंच चिंता आहे, तो असं विध्वंसक कृत्य कधीच करणार नाही. इतका प्रचंड विश्वास जरांगे पाटलांना स्वतःच्या समाज बांधवावरती आहे आणि समाजाने ते मागच्या 7, 8, 10 वर्षांपासून सिद्ध करून दाखवलेलं आहे की आमचा लढाया कुणावर दबाव दबाव. जय शिवराय सर, एक मराठा लाख मराठा वाकळे रामचंद्र सर म्हणतायत, सर जय जिजाऊ. तर मराठ्यांनी हे सातत्यानं दाखवून दिलेलं आहे की आम्ही आमच्या लेकरांच्या भवितव्यासाठी आम्ही कुणाच्या तोंडातला घास पळवत नाही आहोत. जे आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला मिळावं यासाठी आम्ही हे आलेलो आहोत. कुठलं धिंगाणा करायला, कुठला नासधूस करायला ही आमची वृत्ती नाही, ही आमची संस्कृती नाही. म्हणून मुंबईच्या बांधवांनीही लक्षात ठेवलं पाहिजे की सरकार वेगवेगळे पुन्हा तो ते हाके म्हणतायत की आमचे नाहीत का आगरी बांधव, कोळी बांधव, भंडारी मुंबईतले, ते बघून घेतील. त्या बांधवांना विनंती आहे. DL Karale, जय जिजाऊ ओनली जरांगे पाटील कराळे सर, धन्यवाद. तर त्या बांधवांनाही विनंती आहे की तुमच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम, द्वेष पेरण्याचं काम एक अदृश्य शक्ती करत असेल तर हे तुमचे बांधवच आहेत, आम्ही तुमचे बांधवच आहोत. आम्ही तुम्हाला त्रास द्यायला नाही, तर आमच्या लेकरबाळांच्या भवितव्यासाठी तिथे येणार आहोत. म्हणून ह्या दुष्ट लोकांच्या बहकाव्यामध्ये न येता तुम्ही उलट तांब्याभर पाणी आम्हाला दिलं पाहिजे, पाहुणे आहेत आम्ही. जरांगे पाटील म्हणतायत की आता आम्ही ग्रामीण भागातले लोकही गणेश उत्सव साजरा करू, त्याच्यात अडथळा कशासाठी करू आम्ही? हा, म्हणजे काहीही बदनामी करून त्यांना हा आंदोलन बदनाम करायचं आहे, मराठ्यांची बदनामी करायची आहे. म्हणून सर्व मराठा बांधवांनी याची काळजी घेतली पाहिजे की आपल्याकडून कोणाचं नुकसान होणार नाही. आपल्याला तर जायचं आहेच. हजारो लाखो स्वामी समर्थ सर म्हणतायत की जय शिवराय माऊली, खूप सुंदर विचार, धन्यवाद सर. तर मित्र, तुम्हाला काय वाटतंय, हे मुद्दाम मराठ्यांना आणि आंदोलनाला बदनाम करण्यासाठी काही डाव रचले जात आहेत का? तुम्हाला काय वाटतंय? हा व्हिडिओ बघाल त्यावेळी खाली व्यक्त व्हा. उद्याच्या लाईव्हमध्ये आपल्या चांगल्या कमेंटवर बोलण्याचा शब्द देतो. आजच्या पुरता निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.